थोर संत काशिबा महाराज गुरव यांची पुण्यतिथी. नाशिक रोड, चेहडी बुद्रुक, नाशिक रोड, प्रभाग क्रमांक एकोणीस येथे आज रोजी दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्हा गुरव समाज सामाजिक विकास बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष पांडुरंग गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली हाजी अली मस्तानच्या बाबा दर्गा येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून थोर संत काशिबा महाराज गुरव यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळेस मान्यवर मंडळींनी पूजापाठ करून पुष्पहार अर्पण केला व अभिवादन करण्यात आलं. त्यावेळी साहिल आगळे, रविशंकर गुरव, भाऊसाहेब तुपे, ओंकार गुरव, स्वयं श्रीखंडे, लकी संगमनेरे, सुधाकर आवारे, ऋषिकेश गुरव, यशराज गुरव, साहिल ढेरिंगे, पांडुरंग गुरव, उत्तम बोडके आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम संस्थेच्या वतीनं राबवण्याचा मानस पांडुरंग गुरव यांनी कार्यक्रम ठिकाणी व्यक्त केला.
आज दिनांक सहा एक चोवीस रोजी चेहडी प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे हाजी अली दर्गेच्या शेजारी हो संत काशीबा महाराज गुरव यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच त्यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. असाच उत्साह कायम टिकावा या दृष्टीने नाशिक जिल्हा गुरव समाज सामाजिक विकास बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने सातत्याने प्रयत्न हे करत असतो, ते चालू राहतील. शिर्डी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम बोडके, भाऊसाहेब तुपे, रविशंकर गुरव इत्यादी नागरिक उपस्थित होते.
संचालक रमेश पाळदे, K V R news चोवीस तास.